हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ता आम्ही जातोय मस्तपैकी दाभोळला लिलाव लागतो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल की माशांचा लिलाव काय असतो, कसं असतं, लोक कशा प्रकारे मासे विकत घेतात आणि मजा येते खूप. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर आता आम्ही निघतोय, तर चला डायरेक्ट तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवते.
अशा वेळी ह्या अशाच असतात, मोठ्या अशा नाही.
मला.
त्याच्यावर लावायला नाही. काय काय ते एवढी माहिती नाही. नाही ना, लिलाव.
अहो, मच्छी महाग असते ना, म्हणून मोर्चा आहे हो आमचे 2 दिवस.
तुझ्या कोयतीला धार तरी करून आणायची.
हाय.
त्याच्यासाठीच मीटिंग घेतली.
नाही.
तिच्या कोयतीला धार नाही, एक एक तास लागतंय छोटी मच्छी.
काय लगेच तो हे केलं ना तिनं बघा. त्या रोजचे हे आहेत ना.
एकदम पातळ काम जरा थोडी.
नको नको, धार नको, बरोबर आहे.
हा, ते बरोबर आहे, तेवढं बरोबर.
चिपळूण साहेबांना राहील ना?
ते बर्फ टाका जरा. त्यांच्याकडनं जरा जरा
पिशवी घे आणि प्लॅस्टिक पिशवी सामान आणले. पिशवी टाक ना. बारीक चावना आहे काय?
मला गुहागर आवडतच नाही पहिलं. मी किती 2 महिने कंटिन्यू मी तिकडे होतो माहिती. हे ते वाडेश्वर मंदिर आहे ना, ते नाव काय?
आम्हाला काय भेटत द्या काय हो?
आमचं गुहागर चांगलं आहे.
मला रत्नागिरी आवडतो, गणपतीपुळे आवडतो.
बरोबर काका, फेमस आहे.
हा दाभोळ आवडतो.
तुमच्या ह्याच्यात काहीतरी आहे.
छोटे छोटे वाले मच्छी.
पण गुहागर मला ना, मी तिथे डेप्युटेशनला 2 महिने होतो, 2 महिने एकदाही गेलो नाही. आमच्या बँकेच्या बाजूनेच रस्ता आहे.
हो, हे बघ किती बारीक आहे.
लागल तेवढी मच्छी. हो, काय नाव काय तुझं?
कार्तिक, कार्तिक, कार्तिक काय?
काढायची
बघा, ते उभे आहेत त्याच्यात.
त्यांचं आयुष्य गेलं बघ.